नुकतेच जम्मूतील कठुआ येथील रायसी येथे माँ वैष्णोदेवीच्या यात्रेकरूंनी भरलेल्या बसवर झालेल्या भीषण दहशतवादी हल्ल्यात सुमारे दहा लोक शहीद झाले आणि पंचेचाळीसहून अधिक लोक जखमी झाले. निष्पाप निशस्त्र यात्रेकरूंच्या मृत्यूने संपूर्ण देश शोकाकुल झाला. या भ्याड हल्ल्याने संतप्त झालेल्या मीरा भाईंदर विश्व हिंदू परिषद आणि बजरंग दलाच्या अधिकारी व कार्यकर्त्यांनी आज मीरा रोड स्थानकावर या हल्ल्याच्या विरोधात प्रचंड निदर्शने केली, ज्याचं नेतृत्व विश्व हिंदू परिषदेचे कोकण प्रांत सरचिटणीस नागनाथ कांबळे यांनी केले.
हा? नऊ जूनला जो हल्ला झालेला आहे, जो कटरा इ- इथं अ, आपल्या भाविकांवर, तुम काय तुमची प्रतिक्रिया आहे? विश्व हिंदू परिषदेची काय प्रतिक्रिया आहे?
विश्व हिंदू परिषद आणि बजरंग दल हा जो नऊ तारखेला माननीय पंतप्रधान मोदीजींच्या शपथविधी दिवशी हा जो भ्याड हल्ला केलेला आहे त्याच्या विरोधात इथं सध्या आंदोलन चालू आहे. आणि आमच्या मत संपूर्णतः मत असं आहे की ते एका म्हणजे जे काही कायर आहेत, भयभीत झालेले आहेत, भेकड अशी लोक आहेत, त्यांनी हा निहत्थे असलेल्या लोकांवरती हल्ला केलेला आहे. अशा फक्त हरामखोर अवलादीशिवाय असं काम कुणाचंही होऊ शकत नाही. म्हणून आमचा पूर्णपणे निषेध आहे आणि आक्रोश आहे. आम्ही प्रशासनाला आता पत्र देणार आहोत आणि सांगणार आहोत की याच्यावरती लवकरात लवकर कारवाई झाली पाहिजे.
काय वाटतं, एकदम कायरतापूर्ण हे हमला झालेला आहे.
लहान लहान मुलं, बायका यांच्यावरती त्यांनी गोळ्या चालवल्या. याच्यासारखा नामर्दपणा आणखी काय असू शकतो? आणि त्यांच्याकडे मनगटात ताकद नाहीये की समोरासमोर येऊन ते लढाई करतील, म्हणून ते लोक असे बॅड हल्लं. हे आज नाही, त्यांचं पहिल्यापासून जे आलंय. हिंदूंनी हमेशा त्यांना माफ केलेलं आहे, त्याच्या बदल्यात त्यांनी हे केलेलं आहे. त्यासाठी असली कीड समूळ नष्ट झाली पाहिजे, याचं आमचं मत आहे.
Bureau report, Sudarshan Marathi, Mira Bhayandar.